फुकटचा पगार घेतोय, काय परिस्थिती तिथं? सात आठ वर्ष काय घेतो, फुकट पगार घेतो का? काय काढून राहिले इथं? बोर्डाला बोर्ड काढेल नाही म्हणजे वयस मी आहे. इथं काय परिस्थिती आहे? खेळाडू लोक येतात.
आमदार श्री हिरामण खोसकर यांचे स्वच्छतागृहाचे दुरावस्थेवर ताशेरे, अधिकारी वर्गाला दिला कायदेशीर कारवाईचा इशारा. त्र्यंबकेश्वर तालुका जो बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. हा संपूर्ण आदिवासी पट्ट्यात मोडतो. या तालुक्यात दररोज लाखो भाविक त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी येतात. त्यामुळे येथील सार्वजनिक सुविधा आणि स्वच्छतेचा दर्जा अत्यंत महत्त्वाचा आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री हिरामण भिकाभाऊ खोसकर यांनी त्र्यंबकेश्वर पंचायत समितीचे अचानक दौरे केले आणि तेथे असलेल्या स्वच्छतागृहाची दुरावस्था पाहून आश्चर्यचकित झाले. स्वच्छतागृहातील अत्यंत खराब अवस्था, घाण आणि अस्वच्छता यामुळे आमदार खोसकर यांनी त्या ठिकाणी उपस्थित अधिकाऱ्यांची त्वरित विचारपूस केली. त्र्यंबकेश्वर येथे दररोज लाखो भाविक येतात, तरीही त्र्यंबकेश्वर नगरपालिका या स्वच्छतेकडे का दुर्लक्ष करत आहे, असा प्रश्न आमदार श्री खोसकर यांनी उपस्थित केलाय. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संपत नाना सकाळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे तालुका अध्यक्ष बहिरू पाटील, मुलाने माजी नगरसेवक सागरभाऊ उजे, आरपीआय तालुका अध्यक्ष शांतारामजी बागुल यांच्यासह तालुक्यातील सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार हिरामण भाऊ खोसकर यांनी संबंधित अधिकारी वर्गाला त्वरित स्वच्छतागृहाची दखल घेण्याचे निर्देश दिले. तसेच स्वच्छतेच्या दुरावस्थेविषयी योग्य कारवाई न केल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा कडक संदेश दिला. आमदार हिरामण खोसकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक प्रशासन आणि नगरपालिका यांना स्वच्छतेच्या बाबतीत अधिक जबाबदारीने कार्य करण्याची आवश्यकता आहे. या निरीक्षणामुळे त्र्यंबकेश्वर येथील भाविक आणि नागरिकांना येणाऱ्या काळात स्वच्छता आणि सुविधा सुधारण्यात मदत होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. या घटनेमुळे स्थानिक प्रशासनावर दबाव निर्माण झाला असून त्यांना आपल्या कार्यप्रणालीमध्ये सुधारणा करण्याची आणि दैनंदिन स्वच्छतेच्या कामावर अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
आज एक एम एच बीचा विद्यार्थ्याचा कार्यक्रम होता आणि एक बस स्टँडचा कार्यक्रम होता. ते सर्व आटपून आणि पंचायत समितीला एक कृषी सायकलची मिटिंग लावली, यासाठी आलो. आणि लघवीसाठी गेला असताना संपत नाना, मी, बहिरू पाटील, मुलांनी आमचे विनायकजी माळेकर, शांताराम बागुल परिस्थिती पाहिली इतकी वाईट भयानक, म्हणजे इथं परिस्थिती अशी आहे, फक्त पगार घ्यायचा, महिने पगार घ्यायचं. कुठेही आदिवासी भागातल्या लोकांना काही सोयीसुविधा नाही, काही इथे लांबून लांबून लोक येतात, इथं उभं राहूशी नाही. याची जबाबदारी गट विकास अधिकारी सुद्धा आहे, या ठिकाणी ओएसची आहे, ई बी डी ओची आहे. या तिघांवर मी कठोर कारवाई करतो. पुढच्या मंगळवारी ग्रामविकास मंत्री, विभागीय आयुक्त या ठिकाणी शिवोला ताबडतोब यांच्यावर कारवाई करायला येतो की आम्ही आलो म्हणून दिसलोय. आज परिस्थिती एखादा कोणताच म्हणून जाऊ शकत नाही बाथरूममध्ये, अशी परिस्थिती झालेली आहे. एवढी घाणीचं साम्राज्य तिथं. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इथं मिटिंग होता, यांनी आरोग्य म्हणजे डॉक्टर आरोग्य कशासाठी असतात, ते घाणीमधून आरोग्य त्या ठिकाणी पसरत असतो. म्हणजे एकाही अधिकाऱ्याने आतापर्यंत पाहिलं नाही का. याच्यामध्ये सगळे मेन जे अधिकारी आहेत ते क्लार्क असेल, या ठिकाणी वयस असेल, हे बी डी ओ असेल, बी डी ओ असेल, तालुका वैद्यकीय अधिकारी जे जे प्रमुख आहेत यांच्यावर कारवाई करून यांचं वेतन थांबवणार आहे. यांचं वेतन थांबवणार, यांच्या ताबडतोब बदल्या करायला लावणार. इथं नाशिकपासून फक्त वीस किलोमीटर असून सुद्धा पंचायत समिती जर वेळ अशा परिस्थिती घाण राहते, घाणीचं साम्राज्य असेल तर इतर ठिकाणी काय परिस्थिती असेल. याच्यात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सुद्धा तात्काळ ही दखल घेतली पाहिजे. प्रत्येक पंचायत समिती भेट घेतली पाहिजे, भेट दिली पाहिजे. तर आमच्या आदिवासी भागातला शंभर किलो किलोमीटर येणारी एखादी महिला असेल, लाभार्थी, एखादा लाभार्थी असेल, वाईट अनेक कामं असतात आणि ते कामं करण्यासाठी आता त्यांना शौचालयाला जायचं असेल, टॉयलेटला जायचं असेल तर काय परिस्थिती असेल, जाऊ शकत नाही. अशी परिस्थिती अशी परिस्थिती इथं असेल तर इथं टेबलावर काय काम करत असते. याच्यासाठी मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये शंभर टक्के लक्षवेधी पण लावणार आहे आणि प्रश्न सुद्धा माझा आज उद्याच्या उद्या लागणार, याला एकालाही सोडणार नाही, सगळं कारवाई करणार.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.